आठ सोडा, नऊ सोडा. केले पाहिजे, जागेवर नाही येत हात, हात वर घ्यायचे. यश यश डोळे उघडून बघ गं. हात वर न्यायचे आणि मग खाली आणायचे. परत भस्त्रिकेच्या दुसऱ्या राऊंडसाठी तयार. तयार म्हटलं का हात लगेच आपल्या खांद्याच्या बाजूला आणायचे. तयार तयार म्हटलं का हाताच्या मुठी कुठे आणायच्या? खांद्याच्या रेषेत. जोशपूर्ण वातावरणात भस्त्रिकेच्या तिसऱ्या राऊंडसाठी तयार. एक श्वास घ्यायचा, एक आवाज आला पाहिजे. एक सोडा, दोन सोडा, तीन सोडा, चार सोडा, पाच सोडा, सहा. रक्तप्रवाह संचारलेला आहे, रक्ताभिसरण जोरजोरात चालू झालेला आहे, ज्याच्यामुळे आपल्याला दिवसभर उत्साही वाटत असतं. म्हणून प्राणायामाचे जे प्रकार आहेत स्वरावे फेकत डोळे उघडून मॅडम कुठे जाणार नाहीये, मॅडमचा आवाज येतोय ना, डोळे उघडून बघायची गरज नाहीये. आपलं लक्ष पूर्णपणे येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावर केंद्रित करायचंय. डोळे सगळ्यांचे बंद राहतील, पाठीचा मणका ताट राहील आणि हाताची ध्यान मुद्रा करून आपल्या गुडघ्यांवर आपले हात ठेवायचे. कुणी बोलायचं नाहीये.
कंबर, पाठ, मान सरळ ठेवा. डोळे बंद.
सर, आज आंतरराष्ट्रीय योग दिन आहे, तर आपल्या शाळेमध्ये कशाप्रकारे कार्यक्रम राबवले?
अ, नमस्कार, मी विजय कुराडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी पेंढार या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आज एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. तसं पाहिलं तर योग ही जी काही अ, पद्धती आहे ही आपली एक प्राचीन भारतीय पद्धती आहे, जिने आपलं आरोग्य, मन, शरीर निरोगी राहण्यासाठी म- म- खूप महत्त्वाचा भाग आपल्या जीवनामध्ये आहे. आणि हा योग दिनानिमित्त आपण शाळेमध्ये मुलांचे योगासनं, प्राणायाम, सूर्यनमस्कार अशा प्रकारचे उपक्रम शाळेमध्ये घेतले जातात. आणि त्याचप्रमाणे प्रमाणे मनाचं आरोग्य ठीक राहण्यासाठी मुलांचं शाळेमध्ये आनापान हे घेतलं जातं. आणि हा कार्यक्रम फक्त अ, योग दिनानिमित्तच घेतला जातो असं नाही, तर शाळेमध्ये दर शनिवारी आपण मुलांचे योगासने योगासनं, सूर्यनमस्कार, प्राणायाम आणि जे आनापान जे आहे हे आपण दररोज शाळेमध्ये दहा मिनिटाचा आनापान मुलांचं घेत असतो की ज्यामध्ये मुलांना दहा मिनिटं श्वासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी शिकवलं जातं, जेणेकरून त्याची ध्यान करण्याची जी बैठक आहे ती तयार होते आणि मनसुद्धा शांत होऊन शिक्षणामध्ये त्याची एकाग्रता वाढते आणि शिक्षणामध्ये तो चांगल्या प्रकारे प्रगती करू शकतो. अशा प्रकारे मुलांना योग दिनानिमित्त निमित्त आरोग्य, मनाचं आरोग्य अशा प्रकारची जागृती होण्यासाठी आपण हे कार्यक्रम राबवलेले आहेत, जेणेकरून त्याच्या आयुष्यामध्ये पुढे जाऊन तो त्याने जर हे अवलंब केला तर तो मन आणि शरीर निरोगी राहण्याचा उपयोग होईल. अशा प्रकारचा उपक्रम आपण शाळेमध्ये दर शनिवारी घेत असतो आणि आनापान हे शाळेमध्ये दररोज होत असतं. सकाळ संध्याकाळ आपण आनापान घेतो आणि त्याची अंमलबजावणी आपण दरवर्षी करत असतो.
मॅडम, आज आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. आपल्या शाळेमध्ये कोणत्या प्रकारे कार्यक्रम राबवण्यात आले?
सर्वप्रथम सर्वांना योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. तर ह्या योग दिनानिमित्त आमच्या शाळेमध्ये सर्वात प्रथम मुलांचे सूक्ष्म व्यायाम प्रकार घेण्यात आले, म्हणजे वॉर्मअप घेण्यात आला की ज्याच्यामुळे मुलांचं शरीर व्यायामासाठी तयार होईल. सूक्ष्म व्यायाम प्रकारानंतर आम्ही मुलांची आसनं घेतली, ज्याच्यामध्ये ताडासन, वृक्षासन, त्रिकोणासन, उत्कटासन. त्याच्यानंतर बैठी आसनं घेतली, ज्याच्यामध्ये फुलपाखरू आसन असेल, त्याच्यानंतर बालासन असेल, अशी बैठी आसनं घेतली. त्याच्यानंतर आम्ही झोपून, पाठीवर झोपून काही आसनं घेतली, मकरासन असेल, शलभासन असेल. ही आसनामुळे मुलांचं शरीर लवचिक राहतं, त्याचबरोबर मुलांची प्रतिकार क्षमता वाढते. आसनांचे सर्व प्रकार झाल्यानंतर आम्ही मुलांचे सूर्यनमस्कार घेतले.
सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर असा व्यायाम आहे आणि सगळी आसनं झाल्यानंतर मुलांचे आम्ही प्राणायामाचे प्रकार घेतले की ज्याच्यामध्ये ओंकार असेल, भस्त्रिका असेल, भ्रामरी असेल. ह्यामुळे मुलांच्या मनाला सुद्धा एका प्रकारे शांततेची गरज असते. जी मुला मुलांची चंचलता असते ती प्राणायामामुळे दूर होत, प्राणायाम केल्यामुळे मुलांना एक प्रकारची एकाग्रता वाढते. आणि हे प्रकार झाल्यानंतर आम्ही मुलांना व्यायामाचं महत्त्व पटवून सांगितलं, प्राणायामाचं महत्त्व पटवून सांगितलं की ज्यामुळे मुलं घरी गेल्यानंतर सुद्धा फक्त आजच व्यायाम न करता आयुष्यभर त्यांच्या व्या जीवनाचा एक भाग ते बनवतील. याच्यासाठी मुलांना व्यायामाचं महत्त्व आम्ही पटवून सांगितलं. त्याचबरोबर आहाराचंही महत्त्व पटवून सांगितलं की ज्यामुळे मुलं त्यांच्या जीवनात व्यायाम अंगीकारतील.
मुलांना पण वाढताना घेतलं तरी चालेल. मुलांचं पण वाढताना घेताना घ्यायला पाहिजे होतं. आपण.